चे पॅकेट आणलेले आहे. तर ही शेंगदाणा चिक्की आहे. तर ह्याचे मी जवळजवळ 5-7 पॅकेट घेतलेले आहे. त्यानंतर तिथे छोटे छोटे मुलंसुद्धा असतात आणि सगळेच तिथे प्रसाद म्हणून चॉकलेट, कॅडबरी, राजगिरा लाडू, शेंगदाणा लाडू हे सगळं देत असतात एकमेकाला प्रसाद म्हणून. तर पण आता मला सध्या तुम्हाला सांगायचं होतं की मी आता उठलेली आहे, आता आंघोळ करणार अगोदर आणि त्यानंतर पूर्ण स्वयंपाक करणार आणि त्यानंतर मी केव्हा निघणार ते तुम्हाला म्हणजे 5 वाजेपर्यंत निघायचे. सो त्यामुळे मी 15 मिनटं मला आंघोळ आणि फ्रेश व्हायला लागेल आणि 2 तासात मी सगळा स्वयंपाक, एक्स्ट्राचा स्वयंपाक करून घेणार आहे. आणि अनुष्का घरी आहे तर तिचा टिफिन बनवायचा आहे आणि घरी तिला जेवायला लागेल तर जेवण बनवायचं आहे. हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती आणि मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या या चॅनलवरती. तर सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. तर मस्त अशी नवीन व्हिडिओची सुरुवात केलेली आहे आणि सुरुवात जी ती मी सायंकाळपासून केलेली आहे. सायंकाळचा स्वयंपाक करत आहे इथे. तर आज संध्याकाळी मी सिंपल डाळ आणि राईस बनवला आहे. तर डाळ आता ऑलमोस्ट झालेली आहे. तर म्हटलं चला आपण आपला ब्लॉग स्टार्ट करूया. तर आज आहे सोमवार आणि सोमवार आज खूप छान असा दिवस आहे. आज जसं की सोमवार आहे, त्यानंतर महाशिवरात्री आहे, म्हणजे जी दर महिन्याला शिवरात्री येते ना ती शिवरात्री आहे आणि प्रदोषसुद्धा आहे. तर खूप असा त्रिवेणी संगमाचा हा असा दिवस आहे. तर तिन्ही दिवस हे जे ते महादेवांचे खूप प्रिय असे दिवस आहे. तर आजचे काही तोडगे होते जे मुलांचे शिक्षण वगैरे चालू आहे त्यांच्यासाठीचे काही तोडगे होते, तर ते करून घेतले. आणि दिवसभर बरेचसे कामच सुरू आहे. माझ्या अवतारावर अजिबात जाऊ नका किंवा घरात राहाडा आहे त्यावर सुद्धा जाऊ नका, कारण की घरामध्ये जे ते घराचं आपलं काम चालू आहे, त्यामुळे तुम्हाला टोटल सगळीकडे जे ते पसारा दिसेल, कारण की आपलं 1 BHK घर आहे, इथे कपड्याचं स्टँडसुद्धा आहे. सो खूप राहाडा झालेला आहे घरामध्ये आणि तेच कारण तेच आहे की आपलं घराचं काम चालू आहे. इकडे पलीकडे 2 रूम मी काढते आहे, ज्यामध्ये मी एक मास्टर बेड काढणार आहे आणि एक किचन काढणार आहे. आणि आपलं घराचं संपूर्ण काम जे आहे ते मी आपल्या केंद्रात सांगितलं जातं. केंद्रात म्हणजे वास्तू तज्ज्ञ असतात त्यांच्या सल्ल्याने मी करत आहे. तर टोटल घराचे आपले जे ते वास्तूनुसार जे ते मी काम करून घेत आहे. तर इथून पुढे येणारे व्हिडिओ आपले खूप छान छान इंटरेस्टिंग आणि खूप माहितीपूर्ण असे व्हिडिओज असणार आहे. तर अजूनपर्यंत जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण की इथून पुढे मस्त असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर महादेवाच्या कृपेने आणि स्वामींच्या कृपेने आपलं किचनचं ऑलमोस्ट जे माझ्या डोक्यात आहे त्या पद्धतीने काम जर झालं तर त्याही खूप छोट्या छोट्या छान छान अशा मस्त कामी येणाऱ्या अशा टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि वास्तुतज्ञांकडनं मी वास्तूत काय काय वस्तू जे ते वास्तूची जे एक परफेक्ट वास्तू करण्यासाठी वास्तुतज्ञांकडनं मी काय काय उपाय करून घेतले, जमिनीत आपल्याला काही वस्तू ठेवायच्या असतात त्या वस्तू कुठे कुठे कशा काय काय ठेवल्या, त्यानंतर आपल्या घराची विंडो कुठे असली पाहिजे, आपल्या घराचं किचन कुठं असलं पाहिजे, आपलं घरात जे आपण फ्रीज ठेवतो ते कुठल्या दिशेला ठेवलं पाहिजे, त्यानंतर वॉशिंग मशीन कुठल्या दिशेला ठेवलं पाहिजे, आपल्या घरामध्ये आपण कुठल्या वस्तू ठेवल्या पाहिजे, हे सगळ्या सगळ्या गोष्टी मी पुढे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ते जसं की मी तुम्हाला सांगितलं, ज्या पद्धतीने आपल्याला केंद्रात वास्तूनुसार कुठले कुठले बदल केले जातात, काय करायचे असतात ते सांगितलं जातं, त्यानुसार मी जे ते हे काम करून घेत आहे आणि त्या पद्धतीने मी घरात सगळ्या रिक्वायरमेंट करणार आहे. तर पुढे येणारे व्हिडिओ नक्की बघा, आपले खूप छान छान असे माहितीपूर्ण मी व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड करणार आहे आपल्या चॅनलवरती. आणि त्यानंतर आता आत्ताची सध्याची लाईव्ह अपडेट द्यायची आहे. तर आत्ता सध्या जसं की मी तुम्हाला मागे सांगितलं मागच्याच व्हिडिओमध्ये की मिस्टरांना बरं नव्हतं, त्यांना डेंग्यू झालेला होता, तर ते 7-8 दिवस ते ॲडमिट होते. त्यांचं झालं, लगेच शौर्य आजारी पडला, शौर्य झाला, त्यानंतर मी आजारी पडले आणि मलाही सेम तोच प्रॉब्लेम, वेलफिलिक्स विथ डेंग्यू. तर मलाही खूप 8-10 दिवस खूप प्रॉब्लेम झाला, खूप साऱ्या अडचणी आल्या आणि आता थोडंफार कुठे बरं वाटतंय. अजूनसुद्धा माझ्या अंगावरती आणि चेहऱ्यावरती सूज आहे, त्यामुळे थोडीशी असं भलकी भलकी दिसत आहे. तसंही मी एवढ्यात वेट तर पुट ऑन केलेलंच आहे आणि तशी मी काही म्हणजे अशी खूप बारीक नाही, हेल्दी पर्सन आहे, पण एवढ्यात जे ती वेट मी गेनही केलेला आहे आणि आता सध्या चेहऱ्यावर अंगावरती सूजसुद्धा आहे, कारण की मला वेलफिलिक्स विथ डेंग्यू हे झालेलं होतं, आजारी पडलेले होते मी सुद्धा. आता घरात ऑलमोस्ट सगळ्यांचे नंबर झाले, सगळे आजारी पडून झाले आणि मी आता शेवटी होते. तर हे सगळं कामाचा राहाडा विथ घरात बघायचं, तनिष्काची 12वी बोर्डची तयारी चालू आहे, जेईची तयारी चालू आहे, तिला CET सुद्धा द्यायची. त्यानंतर अनुष्काचं 10thचे बोर्डचे एक्झाम आहे. तर हे सगळं बघून सगळा सगळा राडा माझ्यावरच येतो मग, आणि आजारी पडले सगळे, तर मग ते सगळ्यांचं एक माझ्यावरही निघलं की मीही आजारी पडले. सो त्यामुळे आपले व्हिडिओ काही येत नव्हते. माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी मला फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअपला मेसेज करून विचारताय की तुझे व्हिडिओ काय येत नाही, तर कारण तेच आहे, त्याच कारणामुळे मी रेग्युलर व्हिडिओसुद्धा अपलोड करू शकत नाही आहे. आता बघा नवरात्रीचं आपलं सुरू होणार आहे आणि एक चांगलं काम झालं की माझं नवरात्रीच्या अगोदर पिरियड्स वगैरे सगळं येऊन गेले, सगळं म्हणजे आता मी मोकळी झालेली सगळी पूजा वगैरे करायला, तर ती अडचण आता काही राहिलेली नाही. तर त्यामुळे मला जसं होईल तसं डीप क्लिनिंग तर मी करणार नाही, कारण की ह्या वर्षी सगळं मला एकटीलाच करायचं आहे, त्यात घराचं काम चालू आहे. तर त्यामुळे मी नवरात्रीच्या अगोदर जेवढं होईल तेवढं क्लिनिंग करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आज मी तयारी करत आहे आमच्या इथे नांदगाव इथे प्रदीप मिश्राजी यांची शिवमहापुराण कथा चालू आहे, तर मी तिकडे जाणार आहे, तर त्याची मी तयारी करत आहे. तर सगळं सामान मी घेऊन आलेले आहे आणि तिकडे जाण्यासाठी ना मी तिथे जे पंडाल लागतो ना त्या पंडालमध्ये आपल्याला काही वस्तू ज्या आहेत म्हणजे हे करायला लागतं, काही म्हणजे प्रसाद वाटायचा असतो. तर त्यासाठी मी बघा इथे एवढं सगळं सामान आणलेलं आहे आणि सगळं उपवासाचं सामान आणलेलं आहे. तर हे सामान मी काय काय आणलेलं आहे ते आणि उद्या कथेला जाणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा ह्या गोष्टीचा लाभ मी घेत आहे, तर माझ्या सबस्क्रायबर्सनी सुद्धा घेतला पाहिजे असं मला वाटतं, कारण की ही कथा ऐकणं किंवा या कथेसाठी आपण पंडालमध्ये जाणं ही खूप मोठी गोष्ट असते. महादेवांनी आपल्याला बोलावल्याशिवाय आपण काही तिथपर्यंत जात नाही. जसं की आपल्याला स्वामी सेवेत सांगितलं जातं, स्वामींची आज्ञा झाल्याशिवाय आपण स्वामी सेवेत सुद्धा जात नाही. त्याच पद्धतीने आपल्याला महादेवांची आज्ञा झाल्याशिवाय आपण जी शिवमहापुराण कथा आहे ती सुद्धा ऐकायला जात नाही. त्या कथेमध्ये सामील होणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तर म्हटलं चला आपण जातोच तर त्याबरोबर आपल्या मैत्रिणींना, आपल्या सबस्क्रायबर्सला, आपल्या या फॅमिलीला सुद्धा आपण घेऊन जाऊया. तर त्यामुळे मी व्हिडिओ जो स्टार्ट केलेला आहे. तर मी ना उद्या कथेला जाणार आहे. तर कथा झाल्यानंतर ना तिथे काही प्रसाद आपण वाटायचा असतो, तर त्या प्रसादामध्ये मी स्वतः माझ्या हाताने बनवून देते. मस्त असा प्रसादाचा शिरासुद्धा नेणार आहे आणि पोळी भाजीचा टिफिनसुद्धा नेणार आहे एक्स्ट्राचा. तर समजा कुणाला पाहिजे असेल तर आपण प्रसाद म्हणून तेही वाटू शकतो. त्यानंतर ड्रायफ्रूट नेणार आहे, काजू बदाम, आणि ते मी पॅक केलेले त्यामुळे ते काही दाखवत नाही आहे. आणि त्यानंतर हे काही मी चिक्कीचे पॅकेट आणलेले आहे. तर ही शेंगदाणा चिक्की आहे, तर ह्याचे मी जवळजवळ 5-7 पॅकेट घेतलेले आहे. त्यानंतर तिथे छोटे छोटे मुलंसुद्धा असतात आणि सगळेच तिथे प्रसाद म्हणून चॉकलेट, कॅडबरी, राजगिरा लाडू, शेंगदाणा लाडू हे सगळं देत असतात एकमेकाला प्रसाद म्हणून. तर मी चॉकलेटचे भरपूर सारे प्रकार घेतलेले आहे. तर त्यामध्ये हे लॉलीपॉप घेतलेले आहे. त्यानंतर पेढ्यामध्ये मी इथे हे पेढ्याचा बॉक्स घेतलेला आहे हा, आणि हे मोदक आहे. तर मी डीमार्टमधनं सगळी खरेदी केली. मी आत्ता गेले होते, खूप पटकन गेले आणि पटकन आले. मिस्टर मी गेले होते कारण की आम्हाला उद्या सकाळी पहाटे 5 वाजता निघायचे, तर त्या हिशोबाने सगळे मला ही तयारी करायची होती. तर ही मी घेतलेली आहे आंबा बर्फी, आंबा मोदक आणि त्याचबरोबर काजू कतली मोदक सुद्धा घेतलेले आहे. आणि ही एक चिक्कीचाच प्रकार आहे, हा एक घेतलेला आहे. त्यानंतर वेगवेगळा प्रसाद मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून लहान मुलं असतील तर त्यांना थोडंसं आपल्याला द्यायला थोडेसे प्रकार आपल्याकडे राहिले या हिशोबाने. त्यानंतर ही एक हा पेठा घेतलेला आहे, याचं एक पॅकेट घेतलेलं आहे. मोदकाचे मी टोटल 4 पॅकेट घेतलेले आहे. त्यानंतर ही हलव्याचं एक पॅकेट घेतलेलं आहे. तर यामध्ये ग्रीन, येलो आणि रेड कलरचे 3 कलरचे हलवे आहे हे. तर हे हल्दीरामचा हलवा घेतलेला आहे. त्यानंतर शेंगदाणा लाडू याचे मी 2 पॅकेट घेतलेले आहे. त्यानंतर हे ड्रायफ्रूट लाडू याचे दोन पॅकेट घेतलेले आहे. त्यानंतर सोनपापडीचे मी इथे हे 2 पॅकेट घेतलेले आहे. आणि त्यानंतर सगळे हे चॉकलेट घेतलेले आहे. तर हे अल्पेनलिबेलचे हे चॉकलेट घेतलेले आहे. त्यानंतर हे कॉफीचं चॉकलेट घेतलेलं आहे. त्यानंतर लंडन डेअरी सगळे चॉकलेट जे घेतलेले आहे ना ते सगळे छान छान ब्रँडेड असे घेतलेले, कुठलेही असे लोकल क्वालिटी घेतलेले नाही. हे त्यानंतर हे घेतलेले पार्लेजीचे हे चॉकलेट आहे. त्यानंतर हे एक कॅन्डीज आहे, ही एक घेतलेली आहे. आणि अजून हे इटलियसचे चॉकलेट्सचे घेतलेले आहे मी, हे घेतलेले आहे. तर हे सगळे चॉकलेट घेतलेले आहे. ड्रायफ्रूट मध्ये काजू आणि बदामचं एक एक पाव पाव किलोचं पॅकेट घेतलेलं आहे. मी म्हटलं आता आपण एवढं सगळे प्रकार घेतोय तर थोडंसं छोट्या छोट्या क्वांटिटीतच बरं आहे, म्हणजे आम्हालाही पटकन तिथे म्हणजे आता तिथे तर सगळं होऊन जातं बरं का, आपण काही करत नाही, तिथे सगळं आपल्याकडनं महादेवच करून घेता. तर हे सगळे पॅकेट फूड घेतलेले आहे मी. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे पोळी भाजीचा टिफिनही घेणार आहे आणि म्हणजे एक्स्ट्रा करून घेणार आहे ते. आणि प्रसादाचा शिरा घेणार आहे. आपण स्वतः बनवलेलं, आपल्या हाताने बनवलेलंही काहीतरी असावं त्याकरता. आणि जमलंच तर पाणी बॉटलचे वगैरे बॉक्स आम्ही टाकून घेऊ, जेणेकरून ज्यांना लागेल त्यांना आपण द्यायचं आहे. म्हणजे ह्या कथेत जाणं हे एकच कारण असतं, एकच ध्येय असतो सगळ्यांचा की आपल्याकडनंही दुसऱ्यांना काहीतरी दान झालं पाहिजे आणि दुसरे जे दान करत असतात, जे प्रसाद वाटत असताना तो आपण सुद्धा घ्यायचा असतो. ह्या कथेत आपल्याला करायचं असतं. तर खूप सारे लोक काही ना काही वाटत असतात, तिथे काही ना काही दान करत असतात आणि ते आपण जितकं दान देऊ आणि दुसऱ्यांचं दान घेऊ ना, ते आपले जे दुःख कष्ट आहे ना ते थोडंसं रिलीफ मिळतं आपल्याला त्या गोष्टींना. आणि हे खरं सांगते मैत्रिणींनो, ट्रायल आणि टेस्टेड ह्या गोष्टी आहे. आपण जर शिवमहापुराणच्या कथेला जर गेलो ना, तर आपण त्या कथेला गेलो, त्या पंडालमध्ये गेलो ना, तिथे गेल्यानंतर आपल्याकडनं कंकर शंकरची पूजा होते. त्या पंडालमध्ये आपल्याला जाण्याचा हे मिळतं, आपला योग येतो. आणि ती जी कथा जिथे लागलेली असते, जिथे तो पंडाल लागलेला असतो ना कथेचा, तो कथेचा पंडाल म्हणजे साक्षात तिथं ते शिवाचं शिवालय झालेलं असतं. त्या पंडालला एक काय बोलतो आपण याचं कैलाशचं रूप त्या पंडालला प्राप्त झालेलं असतं. त्यामुळे त्याला खूप महत्त्व असतं. आणि त्याचं म्हणजे आपण महत्त्व काय आहे ना ते शब्दात बोलणं खूप छोटं असं होतं, इतकं महत्त्व असतं. त्या आपण ज्या वेळेला शिवमहापुरांची कथा ऐकतो त्या गुरुजींच्या तोंडून, प्रदीप मिश्राजींच्या तोंडून, तर तेव्हा आपल्याला त्याची सगळी महती कळत चालते. तर मी थोडीफार कथा जी आहे तीही तुमच्यासोबत शेअर करेल, जातानीचा थोडाफार व्हिडिओ शेअर करेल, मी काय प्रसाद घेऊन जाणार आहे, काय बाहेरचं जे फूड घेतलेलं आहे ते काय काय घेतलं तेही मी तुम्हाला दाखवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. आणि खूप दिवसानंतर आपला व्लॉग येणार आहे, तर व्लॉग बघा आणि शेअरसुद्धा करा. सगळ्यांना ह्या कथेमध्ये आपल्याबरोबर सामील करा, सामील करण्याचा प्रयत्न करा आणि सगळ्यांनाच ह्या गोष्टीचं दर्शन मिळू दे. थोडं की होईना पुण्य सगळ्यांच्या पदरीत पडू ह्याकरता मी हा आजचा व्लॉग जो तो स्टार्ट केलेला आहे. तर चला, उद्या सकाळी पहाटे निघणार आहे, त्यावेळेला मी तुमच्यासोबत आता बोलते. आता पटकन हे आवरते, एका बॅगमध्ये टाकते आणि पुढची तयारी करायला घेते. आणि पंडालमध्ये गेल्यानंतरही तुम्हाला सगळं दाखवते तिथे कसं आहे काय आहे आणि माझा एक्सपिरियन्स काय होता तेही मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर व्हिडिओ जो तो एंडपर्यंत बघा. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग आता डायरेक्टली उद्या सकाळी तुम्हाला भेटते. नमस्कार मैत्रिणींनो, very very good morning. Timing दाखवते, 2:45 वाजलेले आहे आणि मी उठलेली आहे. झोपेतनं उठले त्या कारणाने आवाज थोडासा बसलेला आहे. आणि मी तुम्हाला एवढ्या हल्लीच्या ब्लॉगमध्ये नेहमीच सांगते की चेहऱ्याकडे थोडंसं इग्नोर करा आणि घरातल्या राहाड्याकडे सुद्धा इग्नोर करा. सो आता घरातले सगळे झोपलेले आहे, 2:45 वाजलेले आहे आणि मी आलेले आहे स्वयंपाक करण्यासाठी, कारण की मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज जायचं आहे शिवमहापुराण कथेसाठी. सो मी स्वयंपाक करून घेणार आहे आणि काय काय स्वयंपाक करणार आहे डिटेलमध्ये काही सांगणार नाही, कारण की खूप मोठा व्हिडिओ होईल. काय शॉपिंग केली कथेला जाण्यासाठी ते सगळं तुमच्यासोबत शेअर केलं. आता म्हटलं फक्त पहाटे उठलेली आहे मी, 2:45 वाजलेले आणि बाकी सगळे झोपलेले आहेत तिकडे ते. आणि हो, ACचं जे स्टॅबलायझर आहे ना ते ड्रिप होत आहे, त्या कारणाने मग इथे हा फॅन लावलेला आहे मी, कारण खूप गरमतं आहे. खूप परतीचा पाऊस जो आहे तो बऱ्यापैकी झाला आहे आमच्याकडे, परंतु खूप असं गरमी होत आहे आता, ऊनही खूप पडतं आहे आणि पाऊस बरा झाला आहे परतीचा. ॲक्च्युली बरा झाला त्यापेक्षा नास्तच जास्त होती, कारण की सोयाबीनचं पिकं वगैरे ते आता हातातोंडाशी आलेले, ज्यांचे निघायला आलेले त्यांचे नुकसान होते, बाकी दुसरं काही नाही होते आता सध्या. तर चला, तो एक वेगळा विषय आहे, पण आता मला सध्या तुम्हाला सांगायचं होतं की मी आता उठलेली आहे. आता आंघोळ करणार अगोदर आणि त्यानंतर पूर्ण स्वयंपाक करणार आणि त्यानंतर मी केव्हा निघणार ते तुम्हाला म्हणजे 5 वाजेपर्यंत निघायचं आहे. सो त्यामुळे मी 15 मिनटं मला आंघोळ आणि फ्रेश व्हायला लागेल आणि 2 तासात मी सगळा स्वयंपाक, एक्स्ट्राचा स्वयंपाक करून घेणार आहे. आणि अनुष्का घरी आहे तर तिचा टिफिन बनवायचा आहे आणि घरी तिला जेवायला लागेल, ते जेवण बनवायचं आहे. सो पटकन ते सगळं आवरून घेणार आहे. ॲक्च्युली झोप पूर्ण झालेली नाही आहे, त्यात बरंही वाटत नाही, पण म्हटलं नाही देवाचं नाव घ्यायचं, भोले बाबाचं नाव घ्यायचं आणि कामाला लागायचं. सो उठलेली आहे, थोडासा मी चेहरा धुतलेला आहे, पण अजून मला पुढची कामं करायचे, तर मी ते करून घेते. घर झाडून घेणार आहे, गॅस पुसून घेणार आहे आणि मग स्वयंपाकाला लागणार आहे मी आंघोळ करून. चला तर मग आता डायरेक्टली तुम्हाला स्वयंपाक काय केला तो दाखवेल आणि गाडीत बसल्यानंतर थोडीशी एक छोटीशी क्लिप घेईल आणि कथेला गेल्यानंतर जागेवर तिथे एक म्हणजे तिथलं सगळं दाखवेल तुम्हाला. तर मैत्रिणींनो, जसं की तुम्ही बघितलं की मी पहाटे उठलेले होते 2:45 वाजता आणि उठल्यानंतर ना मी 15-1 मिनटामध्ये ही सगळी स्वयंपाकाची तयारी करून ठेवली आणि त्यानंतर आता मी चपात्या करायला घेत आहे. तर मी काय काय स्वयंपाक घेत आहे ते तुम्हाला दाखवते. तर मी प्रसादाचा शिरा घेणार आहे, त्याचबरोबर अर्धा किलो वांग्यांचं भरीत करून घेणार आहे. म्हणजे माझ्याकडे ज्या कुठल्या भाज्या अवेलेबल होत्या त्या मी इथे बनवून घेत आहे. तर ते घेतलं आणि अर्धा किलो गवारीच्या शेंगा ज्या आहे ना त्या घेतले, शिजवायला ठेवलेले आहे, त्याची सुकी भाजी बनवून घेणार आहे आणि अर्धा किलो शेंगदाण्याची चटणी बनवून घेणार आहे, चपात्या बनवून घेणार आहे. तर हे सगळं मी करून घेतलं. त्यानंतर त्यातल्या 2-3 चपात्या ज्या ते अनुष्कासाठी घरी खाण्यासाठीही आणि टिफिनसाठी ठेवल्या. त्यानंतर तिला सकाळच्या नाश्त्यासाठी जो फोडणीचा भात असतो ना तो करून ठेवला. सगळा किचन आवरून घेतला, पूर्ण घर आवरून घेतलं आणि 5 वाजेपर्यंत सगळं आवरून वगैरे म्हणजे स्वयंपाक करून सगळं घर आवरून आम्ही आता इथे गाडीमध्ये बसलेलो आहोत, निघालेलो आहोत. तर शौर्य, मी, तनिष्का आणि तिचे पप्पा आणि ड्रायव्हर असे आम्ही बाहेर पडलो होतो 5 वाजेपर्यंत. आणि इथे पोचता पोचता आम्हाला 8 वाजले होते. तर बऱ्यापैकी लवकर आम्ही आलेलो होतो, त्यामुळे आम्हाला बऱ्यापैकी चांगली जागा मिळालेली होती पुढच्या साईडला, नाहीतर म्हणजे ती जागासुद्धा मिळत नाही, इतकी गर्दी होती इथे. आता इथे तुम्हाला अजिबात कळत नाही, कारण की लोकं जे ते वेगवेगळ्या म्हणजे जे ते आपल्या आपल्या कामात आहे, लवकर आलेलो होतो आम्ही त्यामुळे. तर त्यामुळे तुम्हाला इथे गर्दी दिसत नाही, पण पुढे इतकी गर्दी होती की बसायलासुद्धा जागा नव्हती. अगदी खेटून खेटून लोकं बसलेले होते, काही लोकं तर उन्हात बसलेले होते. इतकी या कथेला गर्दी होती आणि खूप लोकं या कथेसाठी येतात आणि ह्या पंडालमध्ये येण्याला खूप महत्त्व असतं. त्याकरता लोकं खूप खूप लांबून लांबून लोकं आलेले होते. आणि मी इथे जवळजवळ 11 वाजता ना मी जो प्रसाद नेलेला होता ना तो वाटायला सुरुवात केलेली होती. तर सगळा प्रसाद मला मी जो नेलेला होता ना तो वाटायला मला जवळजवळ 2 ते 2.5 तास लागले. हातोहात हा सगळा प्रसाद आपल्याला द्यायचा असतो आपल्या हाताने आणि खूप चांगला असतं. माझ्यासारखं ज्या उभ्या आहे ना त्या बायकासुद्धा प्रसाद वाटत आहे. आणि बऱ्यापैकी सगळ्यांनी जे ते राजगिरा लाडू एकच म्हणजे काहीतरी एक तर राजगिरा लाडू किंवा मग बिस्किटचे पुडे किंवा चॉकलेट्स वाटत होते. पण मी जे ते जवळजवळ 3-3.5 किलो मी चॉकलेट नेलेले होते, मिक्स सगळे चॉकलेट नेलेले होते. घरी जे मुलांना आणलेले होते ना ते चॉकलेटसुद्धा मी घेतलेले होते सोबत. त्यानंतर 1.5 किलो ड्रायफ्रूट घेतलेले होते मी, ज्यामध्ये काजू, बदाम, मनुके घेतलेले होते आणि सगळ्या प्रकारचे मेवे घेतलेले होते. त्यानंतर बेसन लाडू, रवा लाडू, राजगिरा लाडू, शेंगदाणा लाडू, ड्रायफ्रूट लाडू असे सगळं हे वाटायला मला ना जवळजवळ 2.5 तास लागले सगळ्यांना. आम्ही ह्या ब्लॉकमध्ये बसलेलो नाही, या सगळ्या ब्लॉकमध्ये सगळ्या लोकांना मी हा प्रसाद वाटलेला होता. आणि त्यानंतर कथा सुरू झाली. पण यातनं एक प्रॉब्लेम मला असा झाला की शौर्य आमच्यासोबत होता ना, शौर्यला खूप त्रास झाला, त्याला खूप उलट्या झाल्या, खूप डोकं दुखलं, त्याचं पोट दुखत होतं, त्यामुळे तो झोपलेला होता. तर तो माझ्याजवळ सारखा म्हणजे असं किरकिर चालू होती त्याची, मग त्यामुळे तो झोपून घेतलेलं होतं. आणि आमच्या आजूबाजूला जे लोकं बसलेले होते ना, ज्या आजी, त्या मावशी, त्या खरंच खूप कोऑपरेटिव्ह होत्या, त्यांनी खूप मदत केली मला. बऱ्यापैकी शौर्याला त्यांनी बघून घेतलं मी प्रसाद वाटत असताना. त्यानंतर मला प्रसाद वाटायलासुद्धा मदत केली आणि पाणी वगैरे लागलं त्यांना मी द्यायचे, मला ते द्यायचे. आणि ह्या आजी ज्या आहेत त्या खूप शौर्याची काळजी घेत होत्या, त्याला थोडंसं एंगेज ठेवण्याचा प्रयत्न करत होत्या. या आजी, मावशी, अजून 2-3 आजी होत्या ह्या, तर सगळ्यांनी त्याला सांभाळून घेतलं. आणि ह्या टायमापर्यंत ना माझ्याही पायांवरती सूज आलेली होती अजून जास्त, कारण की एकतर मला पहिलेच बरं नव्हतं आणि त्यात मी प्रवास केलेला होता. पण कथा श्रवण करता करता अजिबात काहीच कुठे वाटलं नाही. खूप सुंदर अशी कथा झाली, खूप छान अशी स्वामीजींनी कथा जी ती सांगितली. आम्ही सगळ्यांनी श्रवण केली, ऐकली आणि खूप मस्त वाटलं. सगळ्यांनी आपल्यासोबत आपले जे कोणी नातलग होते, जे यांची डेथ झालेली होती त्यांचे फोटोज मोबाईलवरती किंवा फोटो आणलेले होते. तर तसं मीही माझ्या भावाचा फोटो पूर्ण कथा ऐकत असताना माझ्यासमोर माझ्याजवळ ठेवलेला होता. तर या पद्धतीने आम्ही सगळ्यांनी कथा श्रवण केली. आणि जायच्या वेळेला सांगायचं म्हणजे खूप गर्दी होती, ते तुम्ही बघू शकता. आता तर लोकं उभे झालेले, तर अजून जास्त अडचण झाली होती, कारण की लोकं पुढे पुढे सरकलेले होते. तर कथा आता जवळजवळ अर्धा तासच राहिलेली होती. ही उठून थोडंसं खूप वेळ झाल्यानंतर ना थोडंसं चेअरअप करण्यासाठी ते गाणे वगैरे घेता. पण लिटरली तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, आम्ही ते जवळजवळ 8 वाजेपासून बसलेलो होतो. तर जवळजवळ 4:30 वाजेपर्यंत आम्ही एकाच जागेवर होतो. मागेही जाता येत नव्हतं आणि पुढेही जाता येत नव्हतं. वॉशरूमलासुद्धा जायचं नव्हतं, कारण की इतकी गर्दी होती आणि त्या लोकांना मॅनेज करणं खूप अवघड होत होतं. तर म्हटलं चला, आणि तसं आम्हाला काही प्रॉब्लेमही आला नाही. आम्ही कमी पाणी पिलो आणि जेवणही मी अगदी अर्धी चपाती खाल्ली होती इथे एवढा वेळ बसेल असताना. सो कोणाला एवढा प्रॉब्लेम आला नाही. आम्ही मस्त सगळी कथा एन्जॉय केली. ट्रॅफिकमध्ये अडकलो एक तासभर आणि म्हणजे ट्रॅफिक तर असणारच होती, तर ते ट्रॅफिकमध्ये सुद्धा होतो, पण कथा ऐकताना खूप छान वाटलं, मस्त वाटलं. खूप छान अशी माहिती त्यांनी दिली. तर ती सगळं ऐकून आणि त्यानंतर प्रदीप मिश्राजींचे म्हणजे तिथे आपल्याला स्टेजवर सुद्धा जाता येत होतं, तर त्यांचं दर्शन वगैरे घेतलं. पण त्यानंतर मी कॅमेरा हातात घेतला नाही, कारण की खूप गर्दी होती, वस्तू चोरीला जाण्याचा वगैरे खूप प्रकार तिथे होत होते, त्यामुळे मी त्या गोष्टी केल्या नाही. आम्ही आता इथे आरती करत आहोत. आरती करून घेतली आणि प्रसाद घेतला. हातोपर हात जो प्रसाद मिळेल तो, जो पंडालमधला प्रसाद आहे तो घ्यायला जर गेलो असतो तर आम्हाला रात्री 12 वाजेपर्यंतसुद्धा आम्ही घरी येऊ शकलो नसतो, इतकं जाम आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलो असतो. तर बघा इथे पब्लिक तुम्हाला दाखवते. असेच तिथे जवळजवळ 4 अजून मोठे मोठे पंडाल होते आणि छोटे पंडालही केलेले होते, तिथेही लोकं होते. तर खूप गर्दी होती, त्यामुळे जास्त शूटिंग करण्याचा मी प्रयत्न केलेला नाही आहे. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक देऊन मोटिवेट करण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि मी जसं ह्या कथेचा लाभ घेतला त्याचप्रकारे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ह्या कथेचा लाभ घ्यावा यासाठी मी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी पब्लिश केलेला आहे. I hope तुम्हाला आवडलेला असेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ.